प्रभाग क्रमांक एक मध्ये आमदार श्री संजुभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्व भव्य प्रचार रॅली संपन्न. BULDANA SAMACHAAR मध्ये आपले स्वागत आहे. मी प्रतिनिधी वैशाली पाटील. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी महायुती तसेच मित्रपक्षाचे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार मा खासदार श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या प्रचारानिमित्त आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संजुभाऊ गायकवाड यांच्या हस्ते प्रचाराचे नारळ फोडून प्रचाराचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली. रॅलीची सुरुवात गणेश नगर, साई मंदिर, कऱ्हाळे लेआउट, गुलाबचंद नगर, डॉल्फिन जवळ बालाजी नगर, जुना आर टी ओ ऑफिस मागील भाग, छत्रपती नगर, गौरक्षणवाडी, अण्णाभाऊ साठे नगर, वाल्मिकी नगर, परदेशीपुरा, भीम नगर या सर्व मार्गाने संपूर्ण प्रभाग क्रमांक एक मधून निघाली होती. यावेळी त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य युवा सेना कार्यकारिणी सदस्य मृत्युंजय संजय गायकवाड यांच्यासह महायुतीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसेना भाजपा मित्र पक्षाचे सर्व सन्माननीय नगरसेवक, शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक तथा कार्यकर्ते तसेच प्रभागातील संपूर्ण नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.